कोण होणार खा खासदार, काँग्रेस का भाजप?
काँग्रेस.
हा,
काँग्रेसचा इतिहास चांगला आहे आतापर्यंत.
का
हां, चांगलं इतिहास आहे चांगलं. काँग्रेस बसले इतिहास चांगला आहे. काँग्रेस बसलं पब्लिक लोकांना सुख मिळतं आहे. भाजपच्या काही खात्री नाही.
का बरं खात्री नाही?
हा, नाही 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 दिशा देतं एकच ब बोलवते एक.
काय झालं ते?
हा, काय नाही म्हणजे काय आहे, ब गॅस मोफत, पुन्हा बाराशे साडेबाराशे तेराशेला गॅस लावलं आहे.
हां,
हां, काँग्रेस
काँग्रेसने काय केलंय?
काँग्रेस चांगलं इतिहासच आहे ते. गोरगरिबाकडे जरा आहे जनता त्याकडे त्यांची.
भाजपने बी दिले ना मोफत
काय ना, भाजपने काय दिलं नाही.
अन्नधान्य मोफत देत आहेत म्हणून त्यांनी प्रचार करतात ना.
नाही नाही, अन्न कशाला अन्नधान्य? इकडं अन्नधान्य देतो ना इकडं मग गॅस वाढवतोय, हे वाढवतोय. हां, इथं चांगलं नाही. काँग्रेसचं इथं चांगलं आहे.
खासदारकीला कुणाला मत देणार, काँग्रेस का भाजप?
काय नाही, भाजप.
का भाजप?
काय कामं त्यांनी भरपूर केली ती.
हां, इथला खासदार कोण होता भाजपचा?
इथं स्वामी.
केले आहे त्यांनी काय कामं?
मग त्याच्या आईने आमदारने ती कामं केली ती.
हां
आमदारने कामं केली ती समाधान आवताड्यानं भरपूर कामं केली ती.
हां, म्हणजे आमदारला बघून खासदारकीला मत देणार.
हा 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 आमदारला बघून.
काय मंगळवेढाचे प्रश्न काय आहेत तुमचे सध्या?
आता मी प्रॉपर मंगळवेढचा नाही, त्यामुळं मला काय माहीत नाही.
हां, मंगळवेढा म्हणजे उच्चाटन.
हा, उचलायचं काय नाही, आमदार भरपूर कामं केली ते आमच्यात.
हम्म,
रस्ते केले ते काय भरपूर निधी दिला ग्रामपंचायतीला, भरपूर केले काय सगळं.
हम्म. काय भाजप की काँग्रेस खासदारकीला?
काय आता भाजप सरळ म्हणायचं बघा.
हम्म.
वर का सरकार का भाजपचं आहे, भाजप येणार.
तुम्ही कोणाला देणार?
मी भाजपला देणार.
का देणार भाजपला?
का म्हणजे आमचं ब बरं करते ती.
हम्म?
होय.
काय काय केलंय बा?
काय काय केलं म्हणजे पैसे देते, सगळं अनुदान देते.
हम्म.
हां, सहा हजार पाठवलं. काय लबाड बोलाय काय गरज आहे? जे आहे ते खरं बोलायचं हो.
हम्म.
पेन्सिल देते, अजून काय द्यायचं? का का आपण कापडे बी दे, कापडे बी द्यायला लागले लोकांना आता.
हम्म.
हां, भाजप माया बुक चांगला आहे बघा. मग तुमच्या मनात काय असेल ते बघा.
कुठले तुम्ही?
इथलाच आहे मंगळवेढा.
मंगळवेढाच आहे. खासदारकीला कोणाला मत देणार, काँग्रेस की भाजप?
काँग्रेस.
का काँग्रेस?
हा, काँग्रेसला द्यायचं होतं त्यानं स पहिल्या सुधारणा केलेल्या त्या. ते दहा वर्षात काहीच केलं नाही याने.
भाजप.
हा,
भाजपचे खासदार कोण होतं?
काय स महाराज होते म्हण.
हम्म.
अं,
काय कामं केले त्यांनी मंगळवेढ्यात?
काय नाही, मठातच नसते बसले.
हम्म.
अं,
आता काय काँग्रेसकडून अपेक्षा काय तुमच्या?
काय विकास व्हावा.
हम्म.
कॅनलची कामं व्यवस्थित व्हावी.
मंगळवेढ्याच्या काय समस्या आहेत?
ह्या समस्याच आहेत, ते मंगळवाडीच्याच आहे, ते कोणाच्या आहेत त्या?
हा, काय सम म्हणजे काय प्रश्न आहेत मंगळवेढ्याचे काय?
हां, कॅनलच्या पाण्याचं आहे त्या.
हां, सांगोल्यात आता भाजप की काँग्रेस का राष्ट्रवादी?
आता आमच्याकडं शेक शेकाप चालू, राष्ट्रवादी शेकापचं चालू आहे.
राष्ट्रवादी शेकाप.
हां हां सध्या शेकापचं चालू आहे सध्या सांगोल्यामध्ये. कसलीच मिळत नाही. कृषी खातं जे आहे ते कसलेही दाद घेत नाही आणि पेन्शन अजिबात म्हणजे मिळतच नाही लोकांना.
हम्म हम्म
दहा दहा पंधरा पंधरा हप्ते थकलेले आहेत, ह्याच्यावर कोणी लक्ष देत नाही.
हम्म.
फटेवाडीचं, फटेवाडी फटेवाडी
हा हा, आता खासदारकीला कोणाला मत देणार बा? कोण येणार?
आम्ही प्रयत्न शिंद्याला, हा शिंद्याला देणार, शिंद्याला.
हा, का?
का इथं काय लगा काय शब्द कुठलं आणलंय, कुठलं काहीच नाही इथं. आम्हाला रोजगार नाही, पोटात मरालो बरं हे समजा दुसरंच करत बसले आपण इथं आप- उद्योगच नाही ती आम्हाला गोरगरिबाला. हा चोरच खायला समजी.
भाजपचे खासदार कोण होते?
आम्ही भाजपचा खासदार आम्हाला माहीत नाही, कुठं आलाच नाही कवा इकडं. हा ती महाराज होतो म्हणून महाराज तिकडे कवा आला ना, पाच वर्षात शपथ घालून विचारा कवा आले इथं मंगळवेढला. येतं गाडी बोलावून पळून जात.
काय
मग मंगळवार प्रश्न काय आहे इथं मंगळवार? दुस हाय शेतकरी आहे पहिलं, हाय गाड्या बैल हानते तिथे हानते ती चाललेलंच आहे. पाणी नाही प्यायला, बोंबा बोंब उठलं इथं. नदीला पाणी महिना दोन महिने पाणी सोडलं त्या फडणीसनं आणि पाणी वाटूळ करून सोडलं आणि आता पार आम्हाला पाण्याचा कोरडं पडले नदीला. काय करायचं? ते फडणीस इतका मादर आहे, त्याला कधी इथं महाराष्ट्रात थारा नाही आता इथनं आज टाकणार आम्ही. आणि त्या भाजपाला थारा नाही कर देणार आता आम्ही. होता होईल एवढं म्हातारी माणसाला प्रयत्न करणार. आता आम्ही समजा पाया पडे सुटणार, आता देऊ नका त्यांना मत म्हणून.
काँग्रेस येणार की भाजप?
हा, काँग्रेस. हां, पहिल्यापासून काँग्रेस आहे, काँग्रेसच धरणार. भाजपला कसं?
शरद पवार ह्याच्यावर नाही.
हा,
काय समजे मागास झाली काय?
बोल की.
अजित पवार, शरद पवार.
परंतु आता अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे झालेत की.
होय ना, काय करणार आता? आता असे घे.
अजित पवारला जोड्या राहणार, अजित पवारला जोड्या राहणार या वेळेला.
हा, बोल. हा
आता आम्ही असं ठरवलंय, अजित पवारला जोड्या राहणार.
का?
का त्यांना त्याला तुरका सोडून घर घर फोडून चालला लोकांकडे माग लगा. तुला राजा म्हणून जर मानत होती जिल्ह्यात आमच्या, आणि तू लोकांना चाललाय मागं आणि तुमच्यावर सोडलं इकडं. लका माणूस आहे, कोण आहे तू?
मत टाकणार, मत टाकत नाही असं कसं आहे का?
हा, मत सांगू नका, परंतु कोण यायला पाहिजे, विकास कोण करायला?
मत हे टाकलंच पाहिजे आहे. मतदान दान आहे, दान आहे, हे दान करावं.
हा,
बाकी आपल्याला कळत नाही काय कोणाला टाकायचं आहे.
नाही, दान करावं, परंतु तुमच्या जो तुमचे प्रश्न सोडविल त्याला दान करावं ना. ते कोण सोडवते तुम्हाला माहित पाहिजे ना. कोण सोडवणार तुमचे प्रश्न?
त्या त्या आपण आ त्या अंतकरणात ठेवायचं असते, ते बाहेर काढायचं नसते.
काँग्रेस सोडवणार की भाजप सोडवणार?
काय भाजप भाजप येणार.
काँग्रेस येणार की भाजप येणार? हां, का भाजप येणार?
भाजपने विकास केला आहे. रस्ते रस्त्याची कामं केली, बरेच ऑनलाईन सगळं केले. विकास चांगला झाल्यामुळे भाजप येईल.
इथले खासदार कोण होते माहिती आहे?
हां, खासदार हे स्वामी.
काय केलं का मंगळवेढ्यासाठी?
स्वामीनं काय केलं नाही, स्वामीनं काय सुधारणा केली नाही ते.
हम्म. मग भाजप कसं काय?
मग भाजपनंच केली रे. असं आहे ना, भाजप सरकारनंच केली.
भाजपानं जगाचा उद्धार केला बेचाऱ्याने.
हं?
भाजप सरकारनं सर्वांचा उद्धार केला, सर्वांना अन्नदान केला आणि शेतामधून जे रोड गेलं त्याला सुद्धा पैसा दिला.
हम्म. हां.
काँग्रेस लोकांनी काही दिलं नाही त्या लोकांना. लय व- संकटामध्ये काढून गेले त्यांनी.
हम्म.
जे जे आहे ते खरं आहे म्हणायचं आता.
आपल्याला यातनं बोलता येत आपल्याला बोलता येत नाही.
बोला की. बो तुम्ही बोलालात ना, काँग्रेस का भाजप, कोण येणार लोकसभेला?
ते आपलं आप आपलं भाजप
तुम्ही सांगताय म्हणून नाही, तुमचं मत काय ते सांगा.
नवा भाजप भाजप.
हां,
डोणाज.
काय लोकसभेला परिस्थिती काय, काँग्रेस का भाजप?
काय निवडणुकीवरती लोकांचा विश्वास राहिला नाही आता.
हां
कोण कुठल्या पार्टीत जाते नाही ते कळत नाही.
हां.
बघू आता काय काय होईल. सध्या परिस्थिती बी जे पीच्या विरोधात तर आहे,
इथून कोण खासदार होणार, भाजप की काँग्रेस?
सांगता येणार नाही, पण शक्यता जरा काँग्रेसची जास्त वाटते.
हम्म. तुमच्या भागातले प्रश्न काय आहेत?
काय प्रश्न आहेतच, पीक विम्याचा खूप मोठा प्रश्न आहे. दुष्काळातनं सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दुष्काळग्रस्त जिल्हा आहे. त्यात सगळ्यात जास्त बिना पावसाचा जिल्हा म्हणजे मंगळवेढा तालुका. ज्वारीचं कोटर म्हणून समजलं जातं आणि यावर्षी ज्वारीचं पीक तर सगळं गेलेलं आहे, वाया गेलेलं असताना सुद्धा दुष्काळ दुष्काळापासून मंगळवेढा वंचित ठेवला गेला. पीक विम्यापासून एक रुपयासुद्धा आज जागा आहेत मंगळवेढा तालुक्याला पीक विमा ह्या वर्षाचा मिळाला नाही. फक्त विम्याचा प्रश्न असू द्या, दुष्काळाचा प्रश्न असू द्या, दोन्ही प्रतिनिधी ह्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहेत. त्यामुळे बी जे पीवरती तर लोकांचा नाराजी आहे सध्या तरी. पीक विम्याचा आणि पीक विम्याचे ज्या शेतकऱ्यांनी मंगळवेढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी रब्बीचा आणि खरीपाचा विमा भरलेला आहे त्या विम्यापासून सध्या शेतकरी अडचणीत आहे आणि रब्बीचा आणि खरीपाचा विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे. दुसरा विषय, सोलापूर जिल्ह्यातले नदीकाठचे आणि उजनी धरणाच्या शेजारचे तालुके हे दुष्काळग्रस्तमध्ये बस बसलेले आहेत आणि आमचा मंगळवेढा तालुका दुष्काळापासून वंचित ठेवला गेला आहे आणि तात्काळ सरकारनं याची दखल घेऊन मंगळवेढा तालुक्याला दुष्काळग्रस्तामध्ये समावेश केला पाहिजे.
मंगळवेढ्यातले नंदेश्वर.
काय नंदीश्वर.
हा, कोण येणार खासदार, काँग्रेस की भाजप?
अवतार साहेब येणार.
हां, आवताडे साहेब तर आमदार आहेत.
हां, येणारच आहे. भाजप येते.
हां,
लोकसभेला
सोलापुरातून
हमारी तरफ से भाजपा का कार्य अच्छा है, इसलिए भाजपा आना चाहिए.
का भाजपने काय कामं केलेत?
बहुत कुछ किया है भाजपा ने, कुछ नहीं किया ऐसा क्या तो बताओ हमें.
काय लोकसभेला कोण येणार, काँग्रेस की भाजप?
असं वास्तविक आता जे सरकारनं फॅसिलिटी दिलीत, लोकांचं म्हणणं असं येतं आहे की एस टीला अर्ध तिकीट स्त्रियांना घ्या, परत ज्येष्ठ नागरिकाला फुकट, परत शेतकऱ्यांना पैसे दिले, परत ज्येष्ठ नागरिकाला एक हजार रुपये सोडले. असं मोदी सरकारनं बरेचसे असे कामं केले, त्यामुळं ओढा थोडा तिकडं. आता पाच वर्ष धान्य फुकट देणार असं गोरगरिबाला असं जाहीर केलं. मग आता जनतेचा कौल कसा, आम्ही तर मोदी सरकार.
इथल्या खासदारांनी काय कामं केली पाच वर्षात?
ह्या खासदारांनी काय सुद्धा केलं नाही. आणि जे shushma शिंदे खासदार असताना त्यावेळेला इंड आमच्या गावामध्ये सव्वाशे माग चालत होते साड्या विणायचं. इंडस्ट्री एरिया काढू म्हणून जी गेला, परत काय त्यानं कामच केलं ना. मग असे काय कामाचे?
आता दहा वर्ष भाजपचे खासदार होते, त्यांनी काय केलं?
त्यांनी काय केलं, सडकाचं नियोजन गडकरीने केलं, भाजपचंच आहे, त्यांनी सांगितल्याशिवाय झालं का? मग ते अशा प्रत्येक मोठ्या सिटी जोडल्या गेल्यामुळं जी शेतकऱ्याचा माल आहे ती वेळेमध्ये पोचून तिथं ते त्यांची विक्री होते. असं.
मामा, तुमचं काय मत आहे?
कांद्याला कांद्याला भाव नाही, ज्वारीला भाव नाही, कडब्याला भाव नाही, शेतकरी सगळा मातीत चाललाय.
हा, कोण येणार मग, भाजप की काँग्रेस?
काँग्रेस काँग्रेस.
तुमचे काय प्रश्न आहेत?
हा
तुमच्या गावचे काय प्रश्न आहेत? तालुक्याचे काय प्रश्न आहेत?
आहेत प्रश्न काहीतरी आहेत ते गावातले, बरेच प्रश्न आहे.
त्यांच्या गावाला सडक नाही आहे,
काय नाही आमच्या त्या गावात, पाणी नाही ते मुंडेवाडीला.
पिण्याला पाणी.
हा काय.
कशाच काँग्रेस आणि भाजप राजे, काय इथं मजा राहिली मला सांगा. हिने झुलवायचा धंदा काढलाय शेतकऱ्याला, आम्हाला कडबी विकायला तयार नाही इथं.
काय तुमचे प्रश्न तरी सांगा.
काय प्रश्न हो, ही काय सोडवणार पक्ष आहे इथं?
हां, आता कोणाला तरी निवडून द्यावं लागेल ना.
आणि त्या कोणाला निवडून द्यायला यांना काय उत्तम जानकर नको वाटला होता.
हां
हां, ही कुठनं आणून आमच्या बोकांडी बसवा लागले शेटा कुठल्या बी.
हां
हां, कोण बोलणारच नाही मला सांगा की धनगर समाजाचा. हां
पंचेचाळीस हजार वोटिंग आहे धनगरात.
हां, तरी बी यांना कळत नसेल तर यांना कळेल की आता या दोघाला बी.
हम्म.
नको होतो ते, काय गरज होती मला सांगा की तुम्ही उत्तमराव जानकरला बोलवून घेता आणि परत ही नाटकं करताय. हं, आम्ही काय तसं जातीवादाबदली ह्याच्याबदली बोलत नाही, परत त्या सीट असताना चांगलं ही कुठनं आणलं आमच्याजवळ मला सांगा इथून. आणि जनता शून्य घेतली, चांगल्या चांगल्याला आम्ही घरी बसवले.
हम्म.
तुम्हाला माहितीच आहे मंगळवेढाही काय आहे, पण द्यायला पाहिजे होतं एखादा तर खासदार व्हायला पाहिजे धनगर समाजाचा.
एकदा निवडून
हे आमची बोलावीची इच्छा होती आणि ती बरं योगायोगानं आलं. आणि दोघाला बी कळू द्या, आम्ही काय ऐका, आम्ही पंचवीस वर्ष पक्ष कुठला धरलेला नाही, का तर पक्षातच काय राहिलेलं राम नाही. हम्म पण त्यातनं बी आम्हाला एक इच्छा होती की उत्तमरावला इथं दिलं असतं तर चांगलं झालं असतं. निवडून यायला तसं नाही हो, इथलं जनता वेगळी आहे राजे. तुम्हाला माही
मंगळवेढ्याचा सपोर्ट कुणाला असेल?
मंगळवेढ्यात सपोर्टिंग तसं शेवटच्या खेळावर असतो. मंगळवेढा पोटऱ्याच्या पाठीमागले नाही, मंगळवेढा ही जनता ठरवते.
हां.
तुम्हाला माहिती आहे त्या अनेक इलेक्शन मंगळवेढाही चालले. हम्म मन इथली जनता ठरवते मंगळवेढ्याची. नको होतं आम्हाला आनंदराव देवकत्याला पाडलेल्याचं एक तर ती त्यांनी काय केले ते आमच्यासाठी आम्हाला जीवाला माहिती आहे. एक सीट तुम्ही द्यायला पाहिजे होतं आमचं. हं, उघड बोलतो, तुम्ही चॅनलला खरंच बातमी दावा. माझं नाव शिवाजीराव ठेंगेल आहे आणि आम्ही बोलतोय ती सत्य होते. त्यांनी करायला न पाहिजे होतं असं. आमची एक सीट द्यायची इच्छा होती त्यांना.
मंगळवेढा तालुक्यात धनगर समाज पंचेचाळीस हजार वोटिंग आहे.
हम्म हम्म नाही किती बी असू द्या हो, वोटिंगचा विषय नाही, पण एक सीट आमचं तुम्ही द्यायला पाहिजे होतं. कधीच आम्ही काही मागितलं नव्हतं यांना.
आमचे जवळजवळ दोन लोकसभा
हम्म करा विचार म्हणा, नाहीतर मग आहे म्हणा. आमच्या मंगळवेढ्याच्या तर ऐका, मंगळवेढ्या सोडा परी पूर्ण अक्कलकोटपर्यंत आम्हीच आहे, घरातलं नातं आहे आमचं, त्याच्यामुळं काही विषय येत नाही म्हणावं. करा तुमच्या हिशोबानं काय करायचं ते, पण जनता सुज्ञ आहे इथं. ते आता काही एवढी येडी राहिलेली नाही पहिले की ह्या पोटऱ्याच्या मागं जाईल त्या पोटऱ्याच्या मागं जाईल. जोडून तुम्हाला विनंती आहे की खरोखरच आहे, कमीत कमी आठ दिवस तर दावा, मग तर मुंग्या उतरते त्या त्यांच्या भाऊ. हम्म जरी परत बोलायचं झालं तर मी माझा मोबाईल नंबर घ्या तुमच्याजवळ, त्यांना बोला म्हणावं कोणाला बोलाय का आम्ही मा माती मारली यांची मला सांगू. हम्म द्यायला पाहिजे होतं राव. आमची दुसरी इच्छा.
सभापती पदाशिवाय धनगरांनाही नाही,
हां, आज अक्कलकोट आमचं आहे, ऐका, दक्षिण आमचं आहे, सिटी आमची आहे निमी. हं, अलीगड मोहोळ आमचा आहे, मंगळवेढा आमचा आहे, आमच्या जीवावर मंगळवेढ्याचा आमदार होतोय हे त्यांना माहिती आहे पोटरेशनला.
पण ही सात हजार आहे हो.
हम्म करा सांगा काय.
आता काय ते ठरवलंय त्यांनी आणून आमच्या बोकांडी बसवायचा, पण ही चालत नाही म्हणावं इथं.
मामा, कुठले कुठले तुम्ही?
घेतलाच आहे का हो?
कोण येणार लोकसभेला, काँग्रेस की भाजप?
हां, काँग्रेसमध्ये. हां, बरं सांगाय मग.
काय सांगाय काय होय का नाही?
कोण येणार, काँग्रेस येणार का भाजप येणार?
हा, आता काय तुझी कुस्ती आहे, चितपट होणार, फळे मांडला या फडात काय तालीम होईल ती होईल.
हं. हं. आणि तुमचं मत कोणाला?
आमचं काँग्रेसकडेच नाही. कुस्ती म्हणल्यावर आपल्याला आहे का नाही? मग होईल, आम्ही सांगितलं यांना. हां, कसं आहे माझं का एक ते एकच धरून चालाय.
काँग्रेस की भाजप, कोण येणार निवडून?
भाजप.
हं.
कामं चांगले आहेत म्हणून येणार.
खासदार कोण होते अगोदर भाजप?
अं, खासदार आपले जय शाह हे होते, जय सिद्धेश्वर स्वामी.
काय केले त्यांनी, काय कामं केले
इकडं का? इकडं तर तसं काय म्हणजे एवढं खास नाही. आमचे आमदार साहेब आहेत ते त्यांच्याकडनं झालेले आहेत.
स्थानिक नेता?
काय काँग्रेस का भाजप, आता मी तर काय सांगणार आता काय.
नाही, तुम्हाला काय वाटतंय?
आता पहिल्यापासून काय चाललंय ते चालणार आणि दुसरं काय चालणार आहे?
भाजप ही राष्ट्रवादी काँग्रेस ही सगळी झूट बाजार आहे. आता काँग्रेस आलं पाहिजे असं आमची इच्छा आहे. आम्ही केळीवाले, आम्ही लहानपणापासून काँग्रेसला मत दिलं आलेलं आहे, असं आमचं मत आहे.
काँग्रेस की भाजप?
काँग्रेस येणार. काँग्रेस का तर गेल्या दहा वर्षापासून मोदी साहेबांनी जे देशासाठी जे दिलेले काही आदेश होते की रोजगार निर्मिती असेल, उद्योग व्यवसाय असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, देशाचा विकास असेल, मेट्रो सिटी असेल, तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत काही काम झालेलं नाही आहे. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये भाजपविषयी आता सध्या निराशा आहे. ज्यावेळेस मोदी लाट होती त्यावेळेस लोकांना वाटत होतं की बऱ्याच वर्षानंतर भाजपला संधी मिळते आणि भाजप काय तर मोठं करेल आणि देशाचा विकास होईल. पण खरं तर आता बघायला गेलं तर सगळं उलट झालेलं आहे. नुसतं नुसते आश्वासन, पोकळ आश्वासन दिलेले आहेत आणि एकही आश्वासनाचं निराकरण केलेलं नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनता, शेतकरी, कामगार वर्ग, सुशिक्षित, बेरोजगार सगळ्यांच्या मनामध्ये आता जे प्रियता होती, लोकप्रियता भाजपमध्ये, ते आता सध्या दिसत नाही. त्यामुळे सध्या आता भाजपचं यावेळेस थोडंसं त्यांना हार्ड जाण्याची शक्यता आहे. आणि इतर राज्याचा जरी परवाचा निकाल बघितला तर त्याच्यामध्ये सुद्धा काही राज्यामध्ये कर्नाटक वगैरे असेल अशा ठिकाणी, तेलंगणा अशा ठिकाणी काँग्रेसनं त्या ठिकाणी विजय प्राप्त केला आहे. त्यामुळे निश्चित यावेळेस आता परिवर्तन ही अटळ आहे आणि परत एकदा काँग्रेस येण्याची शक्यता आहे.
सोलापुरात काय वाटतंय?
सोलापुरात काँग्रेस येणार का तर गेल्या वेळेस जे महाराजांना जे धार्मिक काम करतात अशा व्यक्तीला एक महाराजांना तिकीट दिलं होतं, पण त्यांनी धार्मिक कार्य सोडून राजकारणात त्यांना आणलं आणि राजकारणाच्या माध्यमातून जिल्ह्याचा काहीच विकास झाला नाही की जेणेकरून खासदाराच्या निधीतून जेवढे कार्य व्हायला पाहिजे होतं ते काही कार्य झालेलं नाही. त्यामुळे थोडंसं आता वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे.
भाजप येणार आता ह्या वेळेला.
हां,
भाजपचं कार्य चांगलंच आहे.
गेल्या वर्षी भाजपच होतं ना?
हा हा मोदीकडं मोदीकडे बघून येणार येणार.
काय काम?
मोदीचं कार्य चांगलंच आहे ना, एक नंबर.
आणि खालचा माणूस
खालचा आमदारकीचा,
लोकसभे का नाही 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 लोकसभेचा हा खासदार
विधानसभेचा, लोकसभेचा, हे समाधान दादा येणार, तीच येणार.
विधानसभेला नाही, खासदार आता आपले कोण होते खासदार?
खासदार आपलं कोण, अं, मोदीकडे बघून मतदान करणार लोक हो. कोण बी असो, दगड उभा करू द्या मोदीनं, ती येणार मोदी. भाजपचंच आहे सगळं. ही बाकीची कशी आहे ती काँग्रेसवाले जे म्हणते ती काँग्रेस काँग्रेस, त्याला काय थोडी आहे ती. मोदीला तर एक नंबर येणार मोदी. मोदीकडे बघून मतदान होणार. चांगलं केलं त्यानं सगळं. काँग्रेसवाले असल्यामुळे थोडं म्हणते ती, मतदान भरपूर होणार भाजपला.
आता कुणाला काँग्रेस येणार का भाजप?
काँग्रेस.
काँग्रेस का बरं काँग्रेस?
हा हात का पंजा जेवता ये हातानं दान करायचं त्यालाच.
काँग्रेस.
का काँग्रेस येणार?
काँग्रेस पाहिजे. पहिलंच बरं होतं, पहिलंच बरं होतं काँग्रेस ते.
का भाजपने काय केलं?
भाजपकडनं काय नाही, लय सगळं महागाई लय झाली.
सवाल सत्ता कोणाची का असेना, जी गोरगरिबाची कामं करते त्याला आम्ही मतदान करणार बघा. हां, जी गोरगरिबाची कामं करते तर सामान्य माणसाला इथं रेसलिंग पोचवी नाही, त्या माणसाने काय करायचं? नावासाठी तुमच्या स्कीम आहेत आहे नुसत्या उगं फॅसिलिटीसाठी, तुमच्या फक्त फॅसिलिटीसाठी. गरिबा घरात अन्न कुठं आहे खायला इथं सध्याला? सगळ्या मोठ्या मोठ्या माणसांना स्कीमा चालू आहेत इथं, गरिबाशांना काय हो?
मग कोण देणार तुम्हाला हे स्कीमा? कोण देणार काय?
जी सत्तेवर चांगला माणूस येईल, बदलेल, त्या माणसाला आपलं पूर्ण मतदान असेल इथं. माझं मतदान एकच आहे, फक्त एकच माणसाला, जी गोरगरिबाची कामं करते त्याला माझं मतदान.
तळसंगी.
काय लोक आता कुणाला मतदान करणार खासदारकीला, काँग्रेस की भाजप?
मोदी मोदी मोदी.
हम्म? मोदीला. खासदार कोण आहे मोदीचा इथे?
हा.
कोण आहे खासदार
खालचा कोण आहे?
इथे? खासदार कोण आहेत भाजपचे?
कोण आहे कोणा मला तर काय माहिती.